तर हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. मी सागर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Travel aani Barach Kaahi. तर आपला जो गेला व्हिडिओ होता मुंबईवरून जेजुरी फक्त 95 रुपयात, त्याला तुम्ही भरघोस प्रतिसाद दिला. तर त्यामुळे आजचा हा एक नवीन व्हिडिओ बनवतो स्वामी भक्तांसाठी. एक खुशखबर आणि एक चांगला व्हिडिओ तुमच्यासाठी आणतोय. तुम्ही मुंबईवरून अक्कलकोटला कमीत कमी खर्चात कसे पोहोचू शकता याची सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देईन. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर मुंबईवरून अक्कलकोटला पोहोचायचं असेल तर याची माहिती तुम्हाला बघायला मिळेल. अगदी तुम्ही नवीन जरी असाल, तुम्हाला माहिती नसेल कुठे उतरायचं, काय करायचं, कुठलं पब्लिक ट्रान्सपोर्ट घ्यायचं, तर याची इत्थंभूत माहिती देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये करेन. तर बघत राहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दादर स्टेशनला मी आता आहे सध्या. 11301 उद्यान एक्सप्रेस ही आपली गाडी आहे आणि या गाडीने आपण अक्कलकोटचा पुढचा प्रवास करणार आहोत. तर ही गाडी दादर स्टेशनला सकाळी 8:25 येते आणि ऑन टाईम असते बऱ्याचदा. तर आता हा प्रवास सुरू होईल. पुढे ही गाडी कल्याणला थांबते, त्याच्यानंतर लोणावळा, ही ठाण्याला या गाडीचा स्टॉप नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथून ही गाडी चालू होते आणि अक्कलकोटला साधारणपणे दुपारी 4 ते 5 दरम्यान पोहोचते. तर आता हा पुढचा प्रवास मी तुम्हाला दाखवतो आणि मधली माहिती मी तुम्हाला देतच राहीन, तर तोपर्यंत बघत राहा. आता आपण आपली गाडी पकडूया आणि पुढचा प्रवास सुरू करूया. तर 12 वाजता ही ट्रेन पोहोचली आहे पुण्याला आणि तर या ट्रेनने तुम्ही तुमचा पुण्याचा प्रवासही पूर्ण करू शकता. आणि पुण्याला जायचं असेल, पुण्यानंतर तुम्ही इथे सोलापूर आणि ऑल the way गाणगापूरला देखील या ट्रेन तुमचा प्रवास करू शकता. आता बरेच लोक या ट्रेनने गाणगापूरला देखील प्रवास करतात. तर तुम्हाला अक्कलकोटसोबत गाणगापूर कव्हर करायचं असेल तर तेही तुम्ही या उद्यान एक्सप्रेसने पूर्ण करू शकता. तर आता ही जर्नी झाली, 12 वाजलेत आणि साधारण 4च्या आसपास आपण अक्कलकोटला पोहोचू आणि तिथे पोहोचल्यावर पुढचा प्रवास मी तुम्हाला दाखवेनच. तर तोपर्यंत बघत राहा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
2:50 वाजल्यात आता आणि गाडी आता कुर्डुवाडी स्टेशनला पोहोचले आणि थोडी झोप नव्हती झाली, त्यामुळे बऱ्यापैकी झोप काढली गाडीत आणि चांगलं फ्रेश वाटतंय. आणि पोचले गाडी कुर्डुवाडीला. तुम्हाला पंढरपूरला जायचं असेल तर पंढरपूरला जायलाही तुम्हाला इथून कुर्डुवाडीवरून रिक्षा आणि बसेस उपलब्ध आहेत. तर हा प्रवासही तुम्ही करू शकता. या ट्रेनने कुर्डुवाडीला उतरून पंढरपूरला जाऊ शकता. तर त्यासाठी उद्यान एक्सप्रेस तुम्हाला फायद्याची ठरू शकते. आता या पूर्ण प्रवासातील सगळ्यात महत्त्वाचं स्टेशन सोलापूर इथे गाडी पोचली आहे. 4 वाजता गाडी पोचली आहे आणि आता सोलापूर नंतरचं स्टेशन आहे ते अक्कलकोट आहे. तर इथून साधारण 1 तासावर अक्कलकोट आहे. तर 1 तासानंतर आपण अक्कलकोटला पोचू आणि ऑन टाईम आहे गाडी, सुसाट आहे आणि तुम्हाला जर प्रवास चांगला करायचा असेल बऱ्यापैकी सेफ आहे आणि साफ साफ पण आहे, तर तुम्ही करू शकता. सोलापूर स्टेशनचा परिसर आहे आणि बघू शकता इथे. तर सोलापूरवरून तुम्ही गाणगापूर, अक्कलकोट अशी सगळी ठिकाणंही करू शकता. तर अशा प्रकारे आता पुढचा प्रवास आपण करू आणि एका तासानंतर अक्कलकोटला पोहोचू. तर फायनली मी पोचलो अक्कलकोटला. बघू शकता माझ्या मागे. ट्रेन लेट होती, एक अर्धा तास लेट झाली. फायनली 5च्या आसपास आपण अक्कलकोट स्टेशनला इथे पोचलो आहे. आता अक्कलकोटवरून पुढे कसं जाता येईल, पब्लिक ट्रान्सपोर्ट अवेलेबल आहे, रिक्षा, बस काय आहे त्याचं मी तरी पहिल्यांदा जातो आहे स्टेशनवरून, तर त्याची माहिती मी तुम्हाला दाखवेनच व्हिडिओमध्ये. तसंच ही जी एक्सप्रेस होती उद्यान एक्सप्रेस, तिथे खूप चांगली एक्सप्रेस, त्याने तुम्हाला पुणे, सोलापूर, त्याच्यानंतर गाणगापूरलाही जाता येतं. अक्कलकोट तर आहेच, पण सोलापूर वगैरे ही सारखी कुर्डुवाडी, पंढरपूरला जायचं असेल तुम्हाला तर कुर्डुवाडीलाही तुम्ही जाऊ शकता. तर उद्यान एक्सप्रेसचा खूप चांगला फायदा आहे, खूप चांगली ठिकाणं तुम्ही कव्हर करू शकता. आणि सकाळी 8, 8:15च्या सुमारास मी दादरवरून पकडली होती आणि युज्युअल टायमिंग 4चा आहे, पण ही आत्ता जवळपास 5च्या आसपास इथे पोचली अक्कलकोटला. तर आता 1 तास लेट होती, पण चांगला पर्याय, चांगली सिम्पल आणि चांगली साफ होती ट्रेन. काही असं बऱ्यापैकी खूप असं घाण किंवा असं काही नव्हतं. तर हा पर्याय तुम्ही नक्कीच एक्सप्लोअर करू शकता उद्यान एक्सप्रेसचा. तर आता आपण पुढे जाऊया आणि अक्कलकोटची माहिती घेऊया. ते अक्कलकोट स्टेशनचा परिसर मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो, तर बघत राहा.
अक्कलकोट स्टेशनवरून तुम्ही अक्कलकोट मंदिर आहे स्वामी समर्थांचं, तिथे कसे पोचाल याची आता माहिती आपण पुढे बघूया. तर अक्कलकोट स्टेशनचा परिसर आहे. आता इथे मी उतरलो, त्याच प्लॅटफॉर्मवर एक वर मी उतरलो आणि इथून पुढे आता मी इथून बाहेर जाणार आहे. इथून एक्झिटसाठी इथून हा रस्ता आहे. तर आता बाहेर जाऊया आणि पुढे चेक करूया काय रिक्षा आहे की बसने जाता येईल, कसं काय इकडचं एकंदरीत पोचता येईल आपल्याला मंदिरापर्यंत, तर ते बघूया. तर हे इथून हा एक्झिट आणि मी चाललो आहे बाहेर आणि पुढेच जे रिक्षा मिळेल किंवा बस मिळेल त्याची माहिती मी तुम्हाला देतच राहीन, तर बघत राहा. अक्कलकोट आरक्षण केंद्र आहे, इथे तुम्ही तुमच्या तिकिटांचं बुकिंग करू शकता. तर बघा, इथे स्टेशनच्या बाहेर आलो मी आणि स्टेशनच्या बाहेर मला खाण्यापिण्याचे बरेचसे स्टॉल दिसतात. तर आता तेही चेकआउट करा, बघूया काय मिळतं तिथे आणि काय नाश्ता वगैरे. आणि सोबत पुढे रिक्षा स्टँडही दिसतोय, तर त्या रिक्षाने आपण मंदिरापर्यंत पोचू. तर त्या रिक्षाचं भाडं किती आहे त्याही डिटेल्स तुम्हाला मी व्हिडिओमध्ये देतो, तर बघत राहा. आणि परत दाखवायचं झालं तर हे अक्कलकोट स्टेशन माझ्या मागे आणि इथून मी बाहेर आलो आणि इथून बाहेर रिक्षा स्टँड. तर बघितला तुम्ही रिक्षाचा प्रवास. तर ही जी रिक्षा होती ती अक्कलकोटचं जे स्टेशन आहे तिथून बाहेरच मला मिळाली आणि 50 रुपये पर पर्सन एवढे पैसे घेऊन या रिक्षाने मला इथे स्वामी समर्थांचं जे वटवृक्ष मंदिर आहे तिथे आणून सोडलं आहे. तर 50 रुपयात तुम्ही इथे पोहोचू शकता. STचाही पर्याय तिकडे उपलब्ध आहे. स्टेशनच्या बाहेर तुम्हाला ST देखील मिळेल स्वस्तात जर तुम्हाला प्रवास करायचा असेल आणि थोडा वेळ असेल तुम्हाला तर तुम्ही STसाठी थांबू शकता आणि STनेही प्रवास करू शकता. तर आता हा एवढासा प्रवास झाला. आता पुढची माहिती मी तुम्हाला थोड्या वेळात देतो. आता बघतो इथे रूम वगैरे कसे आहेत आणि त्याचीही माहिती पुढच्या काही व्हिडिओमध्ये द्यायचा प्रयत्न तुम्हाला करतो. तर आता थोडक्यात तुम्हाला या पूर्ण प्रवासाचं बजेटची माहिती द्यायची झाली तर मी जस्ट तिकीट खिडकीवर विचारलं तर तिकडे मुंबई ते अक्कलकोट हे जे जनरल क्लासचं तिकीट होतं साध्या ट्रेनचं ते 155 रुपये पर पर्सन एवढं होतं. तर 155 रुपयात तुम्ही मुंबईवरून अक्कलकोटला पोहोचू शकता, प्रवास करू शकता. 8 तासाचा प्रवास आहे. उद्यान एक्सप्रेसने मी आलो आणि बऱ्यापैकी चांगली साफसफाई होती, चांगली गाडी होती. तर 8 तासात मी इथे पोहोचलो आहे आणि त्याच्यानंतर स्टेशनच्या बाहेर 50 रुपये देऊन नंतर तुम्ही पुढचा प्रवास करू शकता. तर हा होता व्हिडिओ, मुंबईवरून तुम्ही अक्कलकोटला कसे पोहोचू शकता 155 रुपयात, एवढ्या स्वस्तात तुम्ही हा प्रवास करू शकता. तर आता हा व्हिडिओ इथंच संपवतो. पुढची माहिती पुढच्या काही व्हिडिओमध्ये मिळेलच. तर तोपर्यंत असेच काही नवनवीन व्हिडिओज आणि नवनवीन जर्नीज तुमच्यासाठी घेऊन येईपर्यंत बघत राहा एक आपलं मराठी यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Travel aani Barach Kaahi. तर अक्कलकोट स्वामी समर्थ भक्त असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मदत करेल. तर मदत केली असेल या व्हिडिओने तर नक्कीच कमेंट मार्फत माझ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून हा व्हिडिओ अजून लोकांपर्यंत पोहोचेल. तर तोपर्यंत live, love, explore, bye and take care guys.